हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर हे आहे अयोध्यासारखंच दिसणारं आपल्या पुण्यामध्ये मंदिर, रा चारभुजा मंदिर. तर हे रहाटणीमध्ये येतं. तर इथे तुम्ही आला आहात का? तर हे मंदिर पूर्ण आपल्या अयोध्यासारखं दिसतं, म्हणजे पूर्ण. तर इथे संध्याकाळचे सात वाजले आहे, तर असा व्ह्यू दिसतो रात्रीचा. तर खूप छान वाटतं इथे आणि खूप दर्शनाला लोक इथे आले होते. तर इथे खूप मस्त नक्षीकाम आहे मंदिराचं आणि तुम्ही बघू शकता. तर मी इथे बाजूला थांबले होते की दर्शन करून. तर मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवते. हे स्टार्टिंगच्या पायऱ्या आहेत मंदिराच्या वरती जाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि अयोध्यासारखंच फिलिंग आहे त्याचे आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत होते मला आणि खूप प्रशस्त आणि खूप छान आहे मंदिर. आणि तुम्ही नक्की इथे लव नक्की या इथे. जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर नक्की या. तर इथे विष्णूचं मंदिर आहे, ते तुम्ही बघू शकता, खूप छान. आणि मध्ये बघू शकता तुम्ही. तर इथे त्या साईडला आपल्याला गणपतीचं दर्शन आणि इथे एक राधाकृष्णाचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता, खूप खूप सुंदर आहे. आणि इकडे स बघू साईडला बाहेरून असं दिसतं. तर मंदिराच्याच बॅक साईडला असा रस्ता आहे जाण्यासाठी. तर मंदिराच्या बॅक साईडून असं दिसतं. खूप भव्य मंदिर आहे आणि खूप छान दिसतं मंदिर. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर मंदिर आहे ना. तर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर तुम्ही नक्की इथे या. तर बघा इथे असं खूप छान मस्त रेखीव आहे मंदिर आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या. तर आम्ही इथे बघतोय तर आता ह्या मंदिराच्या पुढच्या साईडला असं आहे आणि ते साईडला एक घंटा आहे आणि इथे शंकर पार्वतीचं पण मंदिर आहे इथे बघू शकता. आणि इथे माताजीचं मंदिर आहे आणि इथे दुर्गा देवीचं म्हणजे अंबा माताजीचं आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेरून पण असं खूप मोठं प्रशस्त जागा आहे बाहेर पण. आणि त्या साईडला बघा मग असं दिसू शकतंय बा खालून. तर थोडा वेळ बसलो होतो आणि त्याच्यानंतर आपला शौर्य पण इथे खेळत होता. तर तुम्ही बघा लाईट लाय रात्रीचे सात वाजले होते तरी खूप छान दिसत होतं आणि लाईटिंग वगैरे लावल्यावर तर खूपच खूप सुंदर दिसत होतं. आणि हे रोडलाच आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे मंदिर नक्की सांगा आणि जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर नक्की इथे व्हिजिट करा आणि दर्शन घ्या. चल.